चिकाटल्या की काय? अरे हसता काय तुम्ही? असं करता मग मला परत. तळ्यात मळ्यात मळ्यात. सॉलिड प्रॅक्टिस केली आहे नी. हा काय, दोन हजार चार मध्ये जेव्हा हा खेळ खेळलो तेव्हा कैलास पुढे ये, अब देखो क्या होगा. काय तुझं काय फॅशन शो आहे? मग चल ना पटकन. एक तर बाबा पटापट कधी आचारसंहिता डिक्लेअर होईल, तुला काय या स्पीडने गेलो तर कसं भगव फडकवायचं. पण खरंच आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर सुशील कुमारजी शिंदे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं सांगतो, कोरोनासारखं आलेलं संकट परतवून लावलं. कदाचित त्या काळामध्ये कधी कधी नियतीने सुद्धा असा योग घडवून आणला की इतकी समर्थ मनगटात ताकद असलेली महाविकास आघाडी होती, नाहीतर आपल्या घराघरात काय झालं असतं विचार करा. एकदा महाविकास आघाडीसाठी जोरदार टाळ्या.